प्रवेशाबद्दल कसं बघता आपण? बळ मिळेल काही?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणी प्रवेश केला कोणी काय केलं याच्यामध्ये मी जाणार नाही. नेते गेल्याने जनता जात नसती. या ठिकाणी मी त्यांना सांगतो, आम्ही सोलापूरच्या सगळ्या भागातून, त्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क मोठं आहे. आमच्या सोलापूरचे सगळे आमदार ताकदीने कामाला लागलेत, कार्यकर्ते ताकदीने कामाला लागलेले आहेत. समोरच्यांना भाड्याने लोक आणून त्या ठिकाणी Social मीडियावर कमेंट करायला लोक बसवावं लागतात. ही कार्यकर्त्यांची ताकद भारतीय जनता पार्टीकडे आहे, आपण पाहिलंय. त्यामुळं माझं त्याच्यामध्ये सरळ आहे की ते कुठलीही गोष्ट त्यांनी केली तर आम्ही मोदीजींच्या कामावर निवडणूक लढवतोय. ते कुठल्याही रस्त्याने गेले म्हणजे माझं चॅलेंज आहे की समोरच्या उमेदवाराच्या दारातला रस्ता मोदी सरकारने केलेला आहे. त्यांना जे आता भविष्यात समांतर पाईपलाईनमधून जे पाणी येणार आहे ते पाईपलाईन मोदीजींनी योजना आणली म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या नळाला घरात पाणी येणार सुद्धा मोदी सरकारमुळे येणार आहे. त्यामुळे ही निवडणूक विकासावर लढवूया आणि समोरच्या उमेदवाराला, समोरच्या काँग्रेसच्या नेत्यांना मी स्पष्ट सांगतो, तुम्ही ज्या मुद्द्यावर म्हणाल त्या मुद्द्यावरती भाजपाचा कार्यकर्ता निवडणूक लढवायला तयार आहे. माझं ओपन चॅलेंज आहे की आम्ही मोदीजींनी जे काम केलं आहे, मोदीजींनी जो विकास केला आहे त्या विकासाच्या जोरावरच निवडणूक लढवणार. तुम्ही अधोगतीचा, सोलापूरला नेलेल्या अधोगतीचा हिशोब द्यावाच लागेल.
खासदारांनी काय काम केलं आणि महत्त्वाचं म्हणजे जर भाजपाच्या खासदाराने संसदेत बोललं असतं तर अक्कलकोटला पाणी मिळालं असतं असं देखील विरोधक म्हणतात. याकडे काय?
मी स्पष्ट सांगतो की ते ज्या रस्त्याने अक्कलकोटला गेले ना तो रस्ता आमच्या खासदाराने केला. परवा मंगळवेढ्याला ज्या रस्त्याने त्या गेल्या ना मंगळवेढ्याला, तो रस्ता आमच्या खासदाराने केला. ते सोलापूरमधून ज्या गल्लीबोळातून फिरतात ना ते जे रस्ते झालेत ना ते आमच्या खासदाराने केलेत. आमच्या खासदाराने काय केलं? त्यामुळे
भारतीय जनता पार्टीचा
ते जे हातात मोबाईल वापरतात ना तो मोबाईल सुद्धा भारतामध्ये मॅन्युफॅक्चर करण्याचं काम या ठिकाणी मोदी सरकारने केलं. आता सोलापूरमधून जे विमानाने जातील ना जुलै महिन्यामध्ये, ते विमानतळ आमच्या खासदाराने केलं, मोदी साहेबांनी केलं. त्यामुळे माझं ओपन चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज आहे. तुम्ही कर्मावर बोला, धर्मावर बोला, आम्ही कुठल्याही गोष्टीला मागे हटणार नाही. ही निवडणूक सोलापूरच्या भविष्याची आहे. सोलापूरला देशोधडीला लावलेलं या लोकांनी, माझं त्यांना खुलं चॅलेंज आहे. तुम्ही कुठल्याही मुद्द्यावर कुठेही सांगा, मी ओपन चॅलेंज देतो की यांनी सोलापूरचं वाटोळं केलेलं आहे आणि त्याचा हिशोब सोलापूरकर, प्रत्येक सोलापूरकर मागणार. इथं उमेदवार राम सातपुते नसून नरेंद्र मोदी उमेदवार आहेत, हे सोलापूरच्या जनतेला माहीत आहे.
दिलीप असेल तर तो इलेक्शनमध्ये नाही अशा पद्धतीचं देखील विधान आहे. कसं बघता?
यांना धर्म मुळात मान्यच नाही आहे. हिंदूंना दहशतवादी म्हणणारी ही लोक काँग्रेसचे, त्यांचे पिताजी हिंदूंना दहशतवादी म्हणतात. त्यामुळे कर्मावर निवडणूक करायची तर कर्मावर निवडणूक करू. त्या ठिकाणी महिन्यातून 2 दिवस यायचं आणि 15 दिवसाचे फोटो काढून न्यायचे. साऊथ मुंबईत राहणाऱ्यांना सोलापूरकरांची नस कधी कळणार आहे? सोलापूरकरांची यांची नाळच नाही आहे. त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला मीडियाच्या बांधवांना, ही निवडणूक सोलापूरच्या भविष्याची आहे. मोदीजींनी काय केलं तर मोदीजींनी सोलापूरमध्ये 2 लाख 2 लाख सोलापूर लोकसभेमधील नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये मुद्रा योजनेच्या माध्यमातून 4.5 लाख मुद्रा योजनेच्या माध्यमातून लोन दिले, 30,000 विडी कामगारांसाठी घरं बांधले, 40,000 कोटीचे रस्ते बांधले. या ठिकाणी सोलापूरमध्ये हे मुख्यमंत्री असताना खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा हे कळत नव्हतं. सोलापूर शहरामध्ये रस्ते चांगले केले, इथल्या ड्रेनेज लाईन चांगल्या केल्या. सोलापूरचा विकास करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं. ही निवडणूक मोदीजींची आहे, इथं उमेदवार राम सातपुते नाही आहे तर नरेंद्र मोदी आहेत, म्हणूनच सोलापूरकर मतदान मोठ्या प्रमाणात करते.
भाजप
कायद्यातल्या जवळपास 12 ते 13 आतंकवाद्यांना सोडवलं अशा पद्धतीचा आरोप आपण केला, नेमकं काय त्याच्याबद्दल तपशील आहे आणि आतमध्ये
या ठिकाणी वेगवेगळ्या लिंक त्या ठिकाणी असणाऱ्या त्यावेळेच्या सर्व अधिकाऱ्यांना सापडल्या होत्या. अतिरेकी लिंकिंग या वेगवेगळ्या अतिरेक्यांच्या सोलापूरमध्ये सापडल्या होत्या, त्यांना त्यांच्यावर कारवाई करणार होते. परंतु स्वतःच्या सत्तेचा वापर करून ज्या सोलापूरमध्ये ही सिद्धरामेश्वराची भूमी आहे आणि या ठिकाणी देशाशी गद्दारी करणाऱ्या 12 अतिरेक्याला वाचवायचं काम या काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळं मी यांची मानसिकता, यांची असणारी विकृत मानसिकता आणि या सगळ्यांचा निषेध करतो. आणि पुलवामा हल्ल्याबद्दल जो आरोप त्या ठिकाणी समोरच्या काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेला आहे हा भारतीय जनता पार्टीवर नाही आहे. जिथं देश येतो तिथं आम्ही सर्व सोडतो आणि या देशाशी त्या ठिकाणी इथल्या जवानांनी जे काही देशासाठी रक्त सांडलं आहे त्याचा अपमान या समोरच्या काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेला आहे.
यंदाची निवडणूक ही धर्मावर नाही तर कर्मावर व्हायला पाहिजे, रामावर नाही तर कामावर व्हायला पाहिजे अशा पद्धतीने विरोधक म्हणतायत. कशा पद्धतीने उत्तर द्याल?
निश्चित झालं पाहिजे. समोरचे उमेदवार या ठिकाणी त्यांचे वडील जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांनी काय केलं, आमच्या कामावरच झाली पाहिजे. माझं ओपन चॅलेंज आहे त्यांना, ओपन चॅलेंज आहे की काँग्रेसने मागच्या 70 वर्षामध्ये किंवा यांचे जे कोणी राज्याचे मुख्यमंत्री होते, केंद्रीय गृहमंत्री होते, यांनी काय केलं? आम्ही 40,000 कोटीचे घरं बांधले, त्या ठिकाणी रस्ते बांधले, आम्ही विडी कामगारांना 30,000 घरं बांधले, आम्ही त्या ठिकाणी सोलापूर हैदराबाद, सोलापूर विजापूर, सोलापूर सांगली, सोलापूर संभाजीनगर रस्ते या सोलापूरला बांधले. विमानतळाचं काम यांना 70 वर्षात करता आलं नाही. आम्ही त्या ठिकाणी सोलापूर विमानतळ या ठिकाणी बांधलं आणि ते अंतिम टप्प्यात आहे. मी त्या ठिकाणी विरोधकांना चॅलेंज देतो, कामावर बोलायचं कामावर बोला, धर्मावर बोलायचं धर्मावर बोला. या ठिकाणी हिंदूंना आतंकवादी म्हणणारे हे काँग्रेसवाले धर्मावर बोलायचं म्हणतात. त्या ठिकाणी कामावर बोलायचं आहे तर कामावर बोलू. माझं त्या ठिकाणी काँग्रेसला चॅलेंज आहे, त्यांनी सोलापूरच्या कुठल्याही चौकामध्ये यावं. आमचा मीच उमेदवार म्हणून नाही, आमचा छोटासा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यासोबत तुम्ही चर्चा करावी. या ठिकाणी मी चॅलेंज देतो की यांनी सोलापूरची अधोगती केली, सोलापूरच्या मिल बंद पाडल्या, सोलापूरमधला उद्योग संपवला, सोलापूरला देशोधडीला त्या ठिकाणी लावायचं पाप या समोरच्या काँग्रेसच्या लोकांनी केलं.
आमदार प्रणिती शिंदे यांनी पुलवामाच्या घटनेसंदर्भात भाजपवरती आरोप केलेले आहेत. पुलवामाची घटना ही भाजपनं घडवली होती असा थेट आरोप करतायत. कशा पद्धतीने बघता या आरोपांकडे?
मुळात या ठिकाणी मी सर्वप्रथम या गोष्टीचा निषेध करतो.
हा शहीदांचा अपमान आहे. जे शहीद त्या ठिकाणी पुलवामा हल्ल्यामध्ये जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केला, त्यांच्या संसदेमध्ये सुद्धा या विषयावर चर्चा झाली की पुलवामामध्ये आपल्या लोकांनी हल्ला केला आणि त्या ठिकाणी समोरच्या काँग्रेसची मानसिकता दिसते की जे शहीद त्या ठिकाणी या पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आहेत त्यांचा अपमान आहे, हा त्या ठिकाणी भारताचा अपमान आहे. भारत मातेशी गद्दारी करणं हे यांच्या रक्तात आहे, भारतीय जनता पार्टीच्या रक्तात नाही आहे. मुळात मी याचा निषेध करतो. हा समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराने शहीदांचा केलेला अपमान आहे.
ही निवडणूक आहे, लोकसभेपुरतीची निवडणूक आहे, 5 वर्षांनंतर पुन्हा निवडणूक आहे, मात्र देशाच्या सैनिकांच्या बाबतीत अशा पद्धतीने वक्तव्य करणं कितपत योग्य वाटतं?
मी समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराचा निषेध करतो, त्या ठिकाणी काँग्रेसचा निषेध करतो. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंच्या अतिशय विकृत मानसिकतेचा त्यांच्या त्या ठिकाणी त्यांनी जो शहीदांचा अपमान केला आहे, हा शहीदांचा अपमान नसून हा भारताचा अपमान आहे, हा देशाचा अपमान आहे. ज्या शहीदांनी या भारतमातेसाठी रक्त सांडलं, तुम्ही त्या रक्ताचा अपमान केला आहे. त्यामुळे मी त्या ठिकाणी काँग्रेसच्या समोरच्या उमेदवार त्यांचा निषेध करतो.